हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौदाव्या श्लोकाचं तात्पर्य आठव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
म्हणून गीता उपनिषदाच्या आमच्या ग्रंथप्रवेशामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवद्गीता ही परंपरेद्वारेच जाणणे आवश्यक आहे. तर परंपरेद्वारेच जाणणे आवश्यक आहे. तर यासाठी गीता उपनिषद, तर प्रभुपाद म्हणतायत ही गीता आहे ती कशी आहे, उपनिषद म्हटलं आहे. उपनिषद हे आपण जाणतो ना की एकशे आठ उपनिषद असतात, वैदिक शास्त्र सांगितलेली आहेत. तर वैदिक शास्त्र म्हणजे उपनिषद ही वैदिक शास्त्रामध्येच येतात, व्यासदेवानी ती लिहिलेली आहेत. तर ही जी गीता आहे ती सुद्धा व्यासदेवानी लिहिली आहे. व्यासदेवानी जो महाभारत ग्रंथ लिहिला त्यामध्येच गीता येते आणि या गीतेला गीता उपनिषद सुद्धा म्हटलं जातं. भगवंतानी हे खास ज्ञान दिलेलं आहे. तर मग श्रील प्रभुपादांनी ही भगवद्गीता जी लिहिली त्या भगवद्गीतेच्या श्लोकांवर जे तात्पर्य लिहिलं आहे, हा ग्रंथ आपल्यासमोर आहे. तर इथे हा पहिला अध्याय सुरू होण्याआधी जो उपोद्घात लिहिला आहे त्यामध्ये श्रील प्रभुपाद या ग्रंथाचं महत्त्व काय आहे, हा ग्रंथ कसा वाचला पाहिजे, ह्यात काय तत्त्वज्ञान दिलं आहे, आपला भाव कसा असला पाहिजे, हे सगळं समजावून सांगतात. आणि तेव्हा श्रील प्रभुपाद या भगवद्गीतेबद्दल लिहितात, जे आपण काही दिवसांपूर्वीही चर्चा केली होती तेच आपण इथे पुन्हा जाणू शकतो. तर माझ्याकडे हे उपोद्घात आहे, त्याचा चौथं पान आहे, तर तुम्ही सगळे काढू शकता. उपोद्घात पान नंबर पान क्रमांक चार. तर तिथे हाच जो आता आपण वाचतो आहोत बघा, दहा पॉईंट बारा ते चौदा हे श्लोक दिले आहेत. आज वाचला आहे तो हा चौदावा श्लोक. तर तो श्लोक दिला आहे, त्याच्याखाली त्याचं भाषांतर दिलं आहे आणि मग त्याच्यानंतर दोन पॅरेग्राफ आहेत. तर एक पॅरेग्राफ सोडला पुरुषोत्तम भगवान यांच्याकडून तो, तर त्याच्या पुढचा भ पॅरेग्राफ आहे, यासाठी भगवद्गीता भक्तिभावानेच स्वीकारली पाहिजे. तर भगवद्गीता आपण कशी स्वीकारली पाहिजे ह्याच्याबद्दल श्रील प्रभुपाद या तात्पर्यात म्हणत आहेत. तर आपण ही जिथपर्यंत नम्रतेने भगवद्गीता वाचत नाही किंवा तात्विकदृष्ट्या आपण स्वीकारत नाही आहेत की श्रीकृष्ण हे भगवंत आहेत, तिथपर्यंत आपल्याला ही भगवद्गीता यातलं ज्ञान कळू शकणार नाही. आणि नम्र भावनेने आपल्याला ही भगवद्गीता जाणायची असेल तर आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेचा स्वीकार केला पाहिजे, आश्रय घेतला पाहिजे, असं या उपोद्घातामध्ये श्रील प्रभुपादांनी दिलेलं आहे. आणि या पॅराग्राफमधले शेवटचे शब्द आहेत, शेवटच्या दोन ओळी आहेत ते वाचते आहे. जोपर्यंत एखादा नम्र भावाने भगवद्गीता वाचत नाही तोपर्यंत तो भगवद्गीता जाणू शकत नाही, कारण भगवद्गीता हे एक महान रहस्य आहे. तर पुन्हा आपण येऊया या दहाव्या अध्यायाच्या चौदाव्या श्लोकाच्या तात्पर्यात, आणि तिथे श्रील प्रभुपाद समजवत आहेत की म्हणून ही जी गीता उपनिषद आहे, ही गीता आहे, तर आमच्या ग्रंथप्रवेशामध्ये सांगितल्याप्रमाणे, म्हणजे उपोद्घात जो मी लिहिला आहे त्यात सांगितल्याप्रमाणे ही भगवद्गीता ही गुरुशिष्य परंपरेद्वारे जाणणे आवश्यक आहे. अन्यथा ही इतकी संस्कृत भाषा कठीण भाषा आहे आणि एक एक संस्कृत शब्दाला अनेक सारे अर्थ असतात, तर कुठच्या शब्दाचा काय अर्थ आहे, भगवंताने इथे काय म्हणायचं आहे, अर्जुन हा श्लोक इथे का म्हणतो आहे, हे आपण आपल्या छोट्याशा बुद्धीने जाणू शकत नाही, तर्क वितर्क करून सुद्धा जाणू शकत नाही. मग कसं हे जाणायचं, तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेद्वारे. तर परंपरेद्वारे जाणल्यावर आपल्याला कशी बरं ही भगवद्गीता संपणार समजणार आहे, तर ती अशी समजणार आहे की हे ज्ञान साक्षात, म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ज्ञान प्राप्त करणं, तर अधि अधिकृत गुरुशिष्य परंपरेचं मूळ कोण आहे, भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि भगवंतांनी ही हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते पुढ पुढच्या पिढीला दिलं आणि ते ज्ञान मग खाली खाली आलं. जसं आपण <clears throat> तुम्ही जर बघाल हे जे एकच मिनिट हा, ही जी गुरुशिष्य परंपरा तुम्ही जर पहिला अध्याय सुरू होतो त्याच्या आधीचं पान आहे, माझ्याकडे अठ्ठावीस पान आहे, तर त्यामध्ये दिलेलं आहे ही गुरुशिष्य परंपरा ही कशा प्रकारे आली आहे. खाली आपल्याला जी आता हा ग्रंथ आपल्या समोर आहे, भगवद्गीता मिळते आहे, ती कशी प्राप्त झाली आहे ते लिहिलं आहे. तर प्रथम हे जे आपण इथे जर वर वाचलं बघा, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः, भगवद्गीता चार पॉईंट दोन. मी भगवद्गीता हा ग्रंथ आहे त्याच्या अठ्ठावीस पानावर लिहिलेलं जे गुरु शिष्य परंपरा आहे त्याबद्दल त्याच्या त्याचं वाचन वाचन करते आहे. तर ते लिहित आहेत की प्रस्तुत भगवद्गीता जशी आहे तशी या गुरुशिष्य परंपरेद्वारे प्राप्त झाली आहे. तर ती गुरुशिष्य परंपरा अशी आहे. पहिले भगवान श्रीकृष्ण आहेत, मग ब्रह्माजी, मग ब्रह्माजींनी नारद मुनींना सांगितली, नारदांनी व्यासदेवांना सांगितली आणि व्यासदेवांनी मग पुढच्या मध्वाचार्यांना सांगितली. असं करत करत हे ज्ञान आहे ते आलं. बत्तीसावा जे नाव आहे ते आहे ए सी म्हणजे अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद. तर प्रभुपादांनी आपल्या गुरूंकडून हे शिकलं आणि अनेक सारे हे जे आचार्य होऊन गेले, बलदेव विद्याभूषण आहेत, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आहेत, त्या जीव गोस्वामी, रूप गोस्वामी, अनेक साऱ्या आचार्यांनी या भगवद्गीतेवर टिप्पणी लिहिली आहेत, संस्कृतमध्ये तात्पर्य लिहिली आहेत. त्या सगळ्याचा श्रील प्रभुपादांनी अभ्यास केला आणि त्यानंतर हे जे भगवद्गीतेचे सातशे श्लोक आहेत त्या प्रत्येक श्लोकावर त्यांनी काय केलं, आता जसं माझ्या इथे पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक इथे माझ्या उजव्या हाताला दिसतोय, तर प्रत्येक श्लोक फक्त त्यांच्याकडे होते. तर सातशे श्लोक आहेत, तर प्रत्येक श्लोक घेतला आणि प्रत्येक श्रील प्रभुपाद आहेत त्यांनी ही जी भगवद्गीता आहे ती प्रथम इंग्रजी भाषेत लिहिली, कारण इंग्रजी भाषा आहे ती सगळ्यांनाच वेगवेगळ्या देशांमध्येही ही जाणली जाऊ शकते आणि त्यामुळे आपल्या गुरूंच्या आज्ञेने श्रील प्रभुपादांनी ही एक मिनिट हा माताजी, ही भगवद्गीता आहे ती इंग्रजी भाषेत लिहिली. त्यावेळी लिहिताना प्रत्येक हा संस्कृत शब्द आहे त्याचा अर्थ त्यांनी लिहिला. जसं आपल्याला हे मराठीत का दिसतं आहे, कारण आधी श्रील प्रभुपादांनी सगळं इंग्रजीत लिहिलं, भाषांतर एक एक शब्दांचं भाषांतर लिहिलं, मग हे ठळक शब्दात लिहिलेलं आहे श्लोकाचं भाषांतर ते प्रभुपादांनी इंग्रजीत लिहून काढलं आणि नंतर श्रील प्रभुपादांनी हे तात्पर्य आहेत ती लिहिली, ज्याद्वारे आपल्याला हा श्लोक नीटपणे समजू शकेल. आणि मग श्रील प्रभुपादांचे शिष्य, शिष्यांचे शिष्य यांनी सगळ्यांनी वेगवेगळ्या भाषेत हे जे प्रभुपादांनी इंग्रजीत लिहिलं आहे त्याचं भाषांतर केलं आणि आपल्या सगळ्यांसमोर ही मराठी भगवद्गीता आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर श्रील प्रभुपादांनी हे जे भगवंतांनी जे ज्ञान दिलं आहे तेच ज्ञान आपल्यासमोर मांडत आहेत आणि त्यामुळे या भगवद्गीतेला प्रभुपाद नाव काय देत आहेत, इंग्रजीत देत आहेत Bhagavad Gita as it is. As it is मराठीत आपण वाचतो आहे भगवद्गीता जशी आहे तशी, म्हणजे जशी भगवंतांनी सांगितली होती, भगवंतांचा जो भाव होता तोच भाव, तेच भगवंतांचे विचार श्रील प्रभुपादांनी या अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान प्राप्त करून आपल्या सगळ्यांसमोर मांडलेले आहेत. <clears throat> तर आता आपण इथे पुन्हा परत येऊया, आपला जो दहाव्या अध्यायाचा चौदावा श्लोक आहे तिथे येऊया आणि हा जो हे जे तात्पर्य आहे त्याच्या खालून पाचव्या ओळीपासून वाचायला आता पुढे सुरू करूया. जेव्हा परंपरा म्हणजे जी अधिकृत गुरुशिष्य परंपरा आहे ती परंपरा लुप्त झाली तेव्हा तिचे पुनरुज्जीवन करण्यासाठी अर्जुनाला निवडण्यात आले. तर आधी जसं चार पॉईंट एक दोन हे श्लोक वाचले आपण आणि जाणलं की कशी गुरुशिष्य परंपरा आली होती राजऋषींच्या मार्फत, मात्र काळाच्या ओघात ती लुप्त झाल्यासारखी वाटली आणि म्हणून भगवंतांनी आता अर्जुनाला तेच ज्ञान देण्यासाठी निवडलं आहे. तर अर्जुन सुद्धा राजऋषी आहे, राजघराण्यातला आहे, महान भक्त आहे, भगवंतांचा मित्र सुद्धा आहे. कारण भगवंतांनी त्याला निवडलं कारण भगवंत जे अमूल्य असं ज्ञान देणार होते ते ज्ञान प्राप्त करायला, ज्ञान स्वीकारण्यासाठी अर्जुन हा योग्य असा पात्र शिष्य होता. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांनी जे सांगितले त्या सर्वांचा अर्जुनाने स्वीकार केला आहे. तर असा हा जो अर्जुन आहे तो भगवंतांनी जे काही सांगितलं ते सगळं स्वीकारलं आहे. तर आधीच आपण जे बारा आणि तेरा श्लोक वाचले त्यामध्ये अर्जुन म्हणतो आहे की भगवंता तुम्ही सांगता आहात तेच मी आधीच महान ऋषींकडून ऐकलेलं आहे, वैदिक शास्त्रातनं हे सगळं ऐकलेलं आहे. तर एक वैष्णवाचार्य याच्याबद्दल सांगतात की या भगवद्गीतेबद्दल एक व्यक्ती त्यांच्याशी बोलत होता. तर तो व्यक्ती म्हटला, मी भगवंतांना मानतो, मी भगवद्गीता सुद्धा मानतो, मात्र ही जी अधिकृत गुरुशिष्य परंपरा आहे ना ती स्वीकारणं मला पटत नाही. मला कोणाला असं कोणाकडून ज्ञान घेणं हे काही मला पटत नाही, मी ते मानत नाही. तर हा भक्त जो आहे त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं, तुम्ही म्हणता मी भगवंतांना मानतो, मी भगवद्गीते मा भगवद्गीतेला मानतो, मग स्वतः भगवान श्रीकृष्णांनी <clears throat> चार पॉईंट चौतीसमध्ये गुरूंचा स्वीकार करावा, गुरूंना जाऊन प्रश्न विचारावं, गुरूंकडून वैदिक ज्ञान प्राप्त करावं हे सांगितलंय, हे नाही का तुम्ही वाचलं? चार पॉईंट चौतीसमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेश्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिन तत्त्वदर्शिनः. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर, नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. तर आध्यात्मिक गुरु आहेत ते आपल्याला अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन करू शकतात, कारण त्यांनी आपल्या स्वतःच्या गुरूंकडून हे सगळं ज्ञान घेतलेलं आहे. पण लोक काय म्हणतात, हां मी भगवंतांना मानतो, पण त्याचवेळी त्यांनी दिलेली ही जी गुरु शिष्य परंपरा आहे ती स्वीकारायला ते तयार नाही आहेत. म्हणजे भगवंतांना मानणं आणि भगवंतांच्या आज्ञा नाकारणं हे योग्य आहे का? नाही आहे. आणि <clears throat> म्हणून इथे प्रभुपाद लिहित आहेत की श्रीकृष्णांनी जे काही सांगितलं त्या सगळ्याचा अर्जुनाने स्वीकार केला. हां, आणि जसं एक घटना श्रील प्रभुपादांच्या जीवनात झाली होती, तर एक व्यक्ती त्यांना भेटला आणि तो म्हटला की मी हे जे भगवद्गीतेचे सातशे श्लोक आहेत ना, ते मला एकदम तोंडपाठ आहेत, मी एकदम फास्ट ते बोलले तर पंचेचाळीस मिनिटात मी सगळे श्लोक बोलू शकतो. आणि हे बोलता बोलता तो काय करत होता, सिगारेटचे झुरके घेत होता आणि सिगारेटचा धूर बाहेर सोडत होता. तेव्हा श्रील प्रभुपाद म्हटले की हे तुम्ही श्लोक म्हणता येतं मला असं म्हणता, पण हे जे भगवद्गीतेचे उपदेश आहेत त्याप्रमाणे तुम्ही वागता का? कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं तरी तुम्ही तुमच्या जीवनात भगवद्गीतेचे हे उपदेश उतरवता का? तर आपण हेच जाणलं पाहिजे. लोक बरेचदा बोलतात, पण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हे जे भगवंतांनी सांगितलेलं ज्ञान प्राप्त होतंय ते स्वीकारायलाच तयार नसतात, कारण प्रत्येकाची स्वतःची मतं असतात. <clears throat> तर इथे पुढे वाचते आहे मी, या स्वीकृतीचे सर्वांनी अनुसरण केले पाहिजे. तर श्रील प्रभुपाद म्हणतात, जसं अर्जुनाने स्वीकारलं तसं आपण सुद्धा हे स्वीकारायला हवं.
तरच आपण भगवद्गीतेचे सार जाणू शकू. तर्कवितर्क आपण जर केले तर भगवद्गीता जाणू शकणार नाही. पण अर्जुन कसा आहे, नम्रपणे भगवंतांनी जे सांगितलं आहे ते सर्व सत्य मानतोय आणि स्वीकारतोय. तो जाणतोय की भगवंत माझ्या हितासाठी हे सगळं सांगत आहेत. जसं आपण दहा पॉईंट एक हा श्लोक वाचला, त्यामध्ये भगवंत काय म्हणत आहेत अर्जुनाला, मी काढते दहा पॉईंट एक, त्यात भगवंत म्हणतायत, श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. वक्ष्यामी, मी हे तुला सांगतोय का, हितकाम्य या, तुझं हित करण्यासाठी. तर जसं अर्जुनाने ह्या ज्ञानाचा स्वीकार केलाय तसाच आपण स्वीकार केला पाहिजे, तरच आपण भगवद्गीतेचे सार जाणू शकतो आणि मगच श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असल्याचे आपण जाणू शकू. अशा प्रकारे श्रील प्रभुपादांनी तात्पर्य पूर्ण केलं आहे. तर आपण जेव्हा अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हे सगळं वैदिक शास्त्राचं ज्ञान घेतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवंतांच्या सेवेत लागतो, भगवंतांचा नाम जप करतो, भगवंतांचं दर्शन कसं घ्यायचं आहे हे दर्शन कसं घ्यायचं हे शिकतो, कृष्ण प्रसाद खातो, कृष्णाचं कीर्तन करतो, ह्यामुळे काय होतं, आपलं सगळं शुद्धीकरण व्हायला लागतं, हृदय शुद्ध व्हायला लागतं. आणि मग हे भक्त आहेत ते आपल्याला हे सगळं वैदिक ज्ञान देतात. त्यावेळी समजावून सांगतात की आपण कोण आहोत, आपण भगवंतांचे नित्य दास आहोत. पहिले तर आपण फक्त थेरॉटिकली म्हणजे हां आपण भ जीवेर सर्व कृष्ण नित्य दास असं पाठांतर करतो, पण हळूहळू जसजशी आपण भगवंतांची सेवा करत राहतो, श्रद्धेने भगवंतांबद्दल वर्षानुवर्ष ऐकत राहतो आणि भक्त संघात चर्चा करत राहतो भगवंतांविषयी, तेव्हा आपलं हे जे भगवंतांविषयीचं जे ज्ञान आहे ते आपण घेत घेत भक्तीत प्रगती करत राहतो. भगवंतांची भक्ती कशी करायची हे आपण जाणतो, निरंतर करायची आहे, त्याच्यात खंड नको, निष्कपट भावनेत करायची आहे, म्हणजे आपला कोणताही हेतू नको, भौतिक हेतू नको आहे आणि अनुकूल भावनेत करायची आहे. भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी आपण भगवंतांची भक्ती करायची आहे. का? कारण भगवंत आपले स्वामी आहेत, आपण त्यांचे नित्य दास आहोत आणि त्यांची सेवा करूनच आपण या मनुष्य जन्माचं सफलता प्राप्त करू शकतो. तर जेव्हा अशी आपण भगवंतांची सेवा करू, भगवंत आपल्या सेवेने संतुष्ट होतील, मग भगवंत काय करतील, आपल्यावर कृपा करतील. जसं आपण दहा पॉईंट अकरा हा श्लोक भगवंतांनी म्हटलेला वाचला, त्यात भगवंत काय म्हणत आहेत, तेषाम एवानुकंपार्थम, मी त्या त्यांच्यावर, कोणावर, जे माझी प्रेमाने भक्ती करतायत, सेवा करतायत, अशा व्यक्तींवर विशेष अनुग्रह करण्यासाठी त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. असे भगवंत आहेत, ते आपल्या हृदयातलं जे कल्मष आहे, अज्ञान आहे, अंधकार आहे, सगळा काढून टाकतील आणि मग आपल्याला भगवंतांविषयीचं ज्ञान प्राप्त होईल आणि आपण भगवंतांना आणखीन आणखीन जाणायला लागू. तर आपण इतके भाग्यवान आहोत की हे सगळे श्लोक जसे आहेत भगवंतांनी सांगितलेत, त्याचा मतितार्थ, त्याचा अर्थ श्रील प्रभुपादांच्या कृपेने आपल्याला नीटपणे आपल्या भाषेत वाचता येतो आहे. तर आपण श्रील प्रभुपादांना धन्यवाद देऊया. प्रभुपादांचे शिष्य, शिष्यांचे शिष्य ज्यांनी हे सगळे काय म्हणतात इंग्रजीत प्रभुपादांनी लिहिलं होतं त्याचे भाषांतर केली आणि आत्तापर्यंत या जगतात ही भगवद्गीता आहे ती मोठ्या प्रचंड प्रमाणात वितरित केली गेलेली आहे आणि आपल्यासमोर ही आहे. तर हिचा आपण योग्य तो लाभ घेऊया आणि ही वाचत राहूया. तर आपला हा चौदावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.